सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? पर्याय आपल्या समोर, ए केरळ, बी कर्नाटक, सी आंध्र प्रदेश आणि डी तामिळनाडू. उत्तर आहे डी तामिळनाडू या राज्यात हे मंदिर आहे. दुसरा प्रश्न, औषधाची बाटलीत बरेचदा सिलिका जेलची एक छोटीशी पिशवी आढळते, कारण की सिलिका जेल ए जीवाणू नष्ट करते, बी औषधांचा वास घालवते, सी आर्द्रता शोधते, डी बाटलीतील वायू शोधते.